नमस्कार, मी प्रियंका, बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातून सगळ्यात मोठी बातमी समोर येते. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तहसीलच्या चिंभळी गावात अवैध मस्जिद आणि मदरशावर फडणवीस सरकारचा बुलडोझर चाललाय. ही कारवाई पुणे महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरण P M R D A ने केली आहे. चिंभळी ग्रामपंचायत क्षेत्रातील गट क्रमांक दोनशे आणि दोनशे पाच येथे शाकीर इस्माईल नावाच्या व्यक्तीने इस्लामिक स्थळ आणि रुग्णालयाच्या नावाखाली बेकायदेशीररित्या मस्जिद, मदरसा, कब्रस्तान आणि नमाज स्थळांचे मोठ्या प्रमाणावर बांधकाम सुरू केले होते. इतकेच नाही तर येथे दर शुक्रवारी शेकडो लोकांना नमाजासाठी बोलवलं जात होतं. या अवैध बांधकामाविरोधात स्थानिक ग्रामस्थ, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी तीव्र निषेध नोंदवला. Sudarshan न्यूजने हा विषय ठळकपणे समोर आणल्यानंतर राज्य सरकार देखील सक्रिय झाली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी आणि P M R D A आयुक्त यांना वारंवार तक्रारी देण्यात आल्या होत्या. Sudarshan न्यूजच्या बातमीमुळे सरकारने तात्काळ चौकशीचे आणि कठोर कारवाईचे आदेश दिलेत. P M R D A चे वरिष्ठ अधिकारी आणि पिंपरी चिंचवड पोलीस यांनी मिळून या अवैध बांधकामावर बुलडोझर चालवून ते पूर्णपणे हटवले. या कारवाईमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतोय. बातमी येते नागपूरमधून. नागपूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गायीच्या तस्करीसाठी चक्क अँब्युलन्सचा वापर करण्यात आलाय. नागपूर जिल्ह्यातील कमळेश्वर जवळील मोहोपा बोधला येथे रुग्णवाहिकेच्या चालकाचे नियंत्रण सुटले आणि तो गाडीसह शेतात शिरला. रुग्णवाहिकेत एकूण पंधरा गोवंश आहे. ही माहिती पहाटेच्या सुमारास ही ज्यो-, ज्योती फाउंडेशन या सामाजिक संस्थेला कळली. संस्थेच्या माध्यमातून ही माहिती तात्काळ उपविभागीय अधिकारी अनिल म्हस्के यांना देण्यात आली. घटनास्थळी पोलिसांनी रुग्णवाहिकेला घेराव केला, पण अंधाराचा फायदा घेऊन वाहन चालक व एक अज्ञात आरोपी तिथून पळून गेलाय. सगळे गोवंश आता पोलिसांनी गोशाळेत रवाना केले आहेत. अकोला जिल्ह्यात एक धक्कादायक घोटाळा उघडकीस आलाय. तब्बल पंधरा हजार चारशे पंचेचाळीस बांगलादेशी आणि रोहिंग्या नागरिकांना बनावट कागदपत्रांच्या आधारे जन्म प्रमाणपत्र मिळाल्याचे समोर आले आहे. ही संख्या केवळ एक आकडा नाही, तर आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी एक गंभीर प्रश्नचिन्ह आहे. या प्रकरणात अकोला, अकोट, बाळापूर, मूर्तिजापूर, तेल्हारा, पातूर आणि बार्शी टाकळी सारख्या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बनावट दस्तावेजाचा वापर करण्यात आलाय. अशा बनावट दाखल्यांद्वारे या परदेशी नागरिकांना स्थानिक ठिकाणी जन्म झाल्याचा दावा देखील करण्यात आलाय. ही बाब केवळ बेकायदेशीर नाही, तर आपली यंत्रणा आणि सुरक्षा व्यवस्थेवरही मोठा डाग आहे. जळगाव जिल्ह्यातील वाघोदा गावात मुस्लिम समाजाने काढलेल्या मिरवणुकीत दरम्यान काही जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी औरंगजेब आणि ओवेसी यांच्या वादग्रस्त बॅनरची उघडपणे मिरवणूक काढली आहे. या बॅनरखाली आक्षेपार्ह संदेशांमुळे हिंदू समाजाच्या भावनांना ठेस पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या प्रकरणावर संताप व्यक्त करत हिंदू राष्ट्र समन्वयक समिती आणि सकल हिंदू समाजाने फैजपूर तहसील कार्यालयावर जोरदार आंदोलन केले. या आंदोलनानंतर सावदा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक विशाल पाटील यांनी तात्काळ कारवाई करत भारतीय दंड संहिता कलम दोनशे नव्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल केलाय.
कणकवलीतील एका लॉजमध्ये बांगलादेशी महिला देह विक्री व्यवसाय करीत असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे कणकवलीतील एका मराठी तरुण हा लॉज चालवत होता. या प्रकरणातील पोलिसांनी कारवाई देखील केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कणकवली शहरातील लक्ष्मी लॉजचा मॅनेजर ओमकार विजय भावे याला कणकवली पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याला न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावली आहे. स्वामी विवेकानंद जयंती बुलढाणा जिल्ह्यातील हिवरा गावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गेल्या एकसष्ट वर्षापासून अखंडपणे सुरू असलेल्या या ऐतिहासिक कार्यक्रमात शंभर ट्रॅक्टरच्या मदतीने चाळीस एकर शेत जमिनीवर अडीच लाखांहून अधिक भाविकांनी महाप्रसादचा लाभ घेतलाय. या महापंगतीत दोन दिवस आधीपासूनच तयारी सुरू झाली होती, ज्यामध्ये स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. कर्मयोगी संत शुक्रदास महाराज यांनी एकोणीसशे पासष्ट मध्ये सुरू केलेल्या या परंपरेला आजही तितकाच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. विशेष म्हणजे लाखो भाविक महाप्रसाद घेतल्यानंतर परिसर स्वच्छ करून स्वच्छ भारताचा संदेश देखील देतात. इतक्या भव्य प्रमाणात साजरा होणाऱ्या या उत्सवाची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद व्हावी अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे. स्वामी विवेकानंदांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करणारा हा सोहळा खऱ्याच अर्थाने प्रेरणादायी ठरतो.
विश्ववरेण्य श्रीमन स्वामी विवेकानंद यांचा जन्मोत्सव सोहळा सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली यांनी स्थापन केलेल्या या विवेकानंद आश्रमामध्ये आज पौष वद्य सप्तमी या दिवशी दोन लाख भाविकांच्या महाप्रसादाने आता नुकताच संपन्न झालेला आहे. स्वामी विवेकानंद म्हणजे प्रखर हिंदुत्व. मैं उस प्रभु का सेवक हूं जिसे अज्ञानी लोक मनुष्य कहते हैं. म्हणजे स्वामी विवेकानंदांनी अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव ला शिकागोच्या सर्व धर्म परिषदेमध्ये हिंदुत्वाचा आवाज बुलंद केला. आपला हिंदू धर्म काय, आपली संस्कृती काय, समता ममता मानवता काय, हा सगळा उद्घोष स्वामी विवेकानंदांनी केला.
आज विवेकानंद जयंती महोत्सव का समारोह हुआ. दो लाख भाविकों को प्रसाद दिलाकर इस समारोह का इस इस जयंती का समारोह समारोह होता है. विवेकानंद जी का कहना था कि हर एक मनुष्य में परमेश्वर का वास रहता है, कोई जाति भेद नहीं, कोई ऊंच नीच नहीं. मानवता धर्म का प्रचार करने वाले स्वामी विवेकानंद और उनके विचारों का प्रचार करने वाले स्वामी शुकदास जी महाराज, जिन्होंने विवेकानंद आश्रम की स्थापना की और उनके जयंती उत्सव में आज दो लाख श्रद्धालुओं ने श्रद्धालुओं ने यहाँ महाप्रसाद लिया. उन्नीस सौ पैंसठ से इस उपक्रम ये ये जयंती उत्सव का आयोजन किया जाता है. भाविकों का कहना है कि इस जयंती उत्सव का इस इस जयंती उत्सव को Guinness book of world record ने इसका इसको इसकी नोंद लेनी चाहिए. लेकिन भाविकों का मानना है, लोगों का कहना है, ये ठीक है, संस्था इसके लिए कोई अलग से प्रस्ताव भेजने का, कोई पत्र देने का और उनको बुलाने का, ये कोई काम नहीं करेगी. हमारा काम है सेवा करने का, मानव धर्म का और विवेकानंद जी के तत्वज्ञान का प्रचार करने का काम संस्था करती आ रही है और वो करती जाएगी. इससे भी ज़्यादा भीड़ जमती जाएगी, ज़्यादा श्रद्धालु आते जाएंगे, उनको लगता है कि यहाँ जाना चाहिए तो आएंगे और इसकी नोंद ले लेंगे.
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत राहा Sudarshan marathi.